वर्धमान व्रताधिराज आमच्या वेळेला वाढवतो, लक्षात ठेवा. वर्धमान व्रताधिराजचा सगळ्यात मोठा फायदा काय की तो व्रताधिराज ते व्रत आमचा वेळ वाढवतो. म्हणजे आम्हाला शंभर वर्ष एकशे वीस वर्ष जगवतो असं त्याचा अर्थ नव्हे, तर जो काय वेळ आमच्या हातामध्ये आहे त्याचा आम्ही सदुपयोग करू शकतो. सदुपयोग करून घ्यायला आम्हाला ते ऊर्जा मिळते, ताकद मिळते आणि अक्कल पण येते. त्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून बापू हे कसं होतं, अक्कल कशी काय आम्हाला येऊ शकते आपोआप? व्रताच्या त्या तुम्ही देता त्या स्तोत्रामुळे की आम्ही म्हणतो त्या स्तोत्रामुळे. काही माणसं एकदम हुशार असतात, फक्त रामनाम घेतात. पहिल्या दिवशी एकदा रामनाम, तिसऱ्या दिवशी तिस-, तिसऱ्या रामनाम, एक मिनिटामध्ये तिसऱ्या दिवशी पहिले झालेली असतात व्रताधिराज. खऱ्या भावाने केलं ना की रामनाम एकदा घेणं हे होतं, तेवढा विश्वास असेल तर गोष्ट वेगळी. पण करायचं पण आहे आणि नाही पण करायचं आहे म्हणून करत असू तर त्याला काहीच अर्थ नाही, बरोबर? कारण शेवटी आपण स्वतःला नाही फसवू शकत, आपण इतर कोणालाही फसवू शकतो. हा माणूस स्वतःला फसवू फसवायला बघतो आणि स्वतःला कधीच फसवू शकत नाही. Bapu is my life is a good thing, okay, but my life is Bapu is most important. तुमचं अख्खं जीवन जे आहे ना, तुमच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत त्यातली प्रत्येक गोष्ट बापू आहे, हे लक्षात ठेवा. तुमचं अख्खं जीवन, समग्र जीवन बापू आहे, आलं लक्षात नाही? आणि जर तुम्ही स्वतःपासून काही लपवू शकत नाही तर बापूपासून लपणं जास्तच कठीण आहे, बरं? कारण तुमच्या भूतकाळात पण आहे, वर्तमान काळात आहे आणि भविष्यकाळात असतो, बरोबर? कारण तो सदैव वर्तमान काळातच राहतो म्हणून. ओके.